श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तो प्राप्त करशील त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातले दुःख कमी होताना तू अनुभव करणार आहेस. माझ्या प्रिय मुला, जेव्हा तुम्ही खूप दुःखी असतोस, हताश होऊन सगळं संपलं असं वाटतं, तेव्हा माझा आवाज ऐक, कारण मी तुझ्या बरोबर आहे. तुझ्या अंतःकरणाच्या शांततेत, निराशेच्या शांत क्षणामध्ये माझा हात तुझ्यात अडकलेला आहे हे अनुभव कर. कारण जेव्हा तू माझ्याकडे येतोस आणि मनोभावे ती प्रार्थना करतोस तेव्हा मी तुझे ते बोल ऐकत असतोस. तू जी काही प्रार्थना करतोस ती ऐकत असतोस. माझी उपस्थिती तुमच्या बाजूने ऐक स्थिर आवरण आहे, जो प्रत्येक पाऊल, प्रत्येक श्वास पाहतो. मी तेथे आहे. दूरचा खोटा देव नाही, तर एक प्रेमळ पिता म्हणून तुमच्या आजूबाजूला मी सतत निवास करत असतो. तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. माझ्या मुला, निराशेच्या गर्देत पडू नकोस. जग तुमच्या मार्गावर भयानक आव्हाने टाकू शकते. तुमचा आत्मविश्वास धमकावण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न करू शकते. कोणी तुझ्यावर कितीही आवाज उठवून जे काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे ते फार चुकीचे कर्म करत आहेत. ते पुढील काही काळात पश्चाताप करणार आहेत. तू माझ्यावर विश्वास ठेव. तू चाललेला मार्ग कदाचित गडद अंधाराने झाकलेला वाटेल, परंतु या दरम्यान माझा प्रकाश अखंड आणि निर्मळ तुझ्या मार्गाला छेदतो, प्रकाशित करतो आणि तू त्या प्रकाशाने दिव्य होतो. तुझ्या प्रत्येक कार्यात तू यशस्वी होण्यासाठी तयार केल्या जात आहे. बाळा, तुमचा विश्वास दृढ धरून ठेवा, कारण तुम्ही सहन करत असलेल्या कठीण परीक्षांचाही गहन हेतू समजून घेण्याची गुरुकिल्ली त्यात आहे. आज मी तुम्हाला वेढा घालणाऱ्या संकटांना शरण जाण्याचा प्रतिकार करण्यास सांगतो आणि तुमच्यासाठी एक आशीर्वाद पाठवतो जो तुमच्या कल्याणासाठी येत आहे.
तुम्ही फक्त निश्चिंत असावे आणि जे काही कर्म तुम्हाला प्राप्त आहेत त्यासाठी तुम्ही पुढे जावे. जर तुम्हाला भय वाटत असेल तर कदाचित तुम्ही हे विसरला आहात की मी तुमचा हात धरला आहे. जेव्हा देव तुमचा हात धरतात तेव्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारे भीती, भय आणि कोणतेही सावट जवळ येणार नाही. कदापि तुम्हाला भयही वाटणार नाही. देवाचे इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत की तुम्ही तुमची दुःख भोगलेले काळ, क्लेश भोगलेले काळ आता तुम्ही ते सर्व काही विसरून आनंदाने परिपूर्ण होण्यासाठी तयार केल्या जात आहात. देव तुम्हाला त्या ठिकाणी ठेवत आहेत जिथे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे, अत्यंत आनंद आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, काळजीने युक्त होऊ नकोस. जेव्हा ओझे असह्य वाटते तेव्हा तुमची शक्ती कमी होत असल्याचे दिसते, तेव्हा थांबा, माझे संदेश ऐका आणि या संदेशातून मी तुम्हाला जो काही मार्ग दाखवत आहे तो स्वीकार करण्याचा प्रयत्न करा. त्या मार्गावर चालत असताना तुमच्या अडीअडचणी दूर होऊन जातील, तुमच्यासाठी सुखाचे मार्ग येऊ लागतील. तुझ्या आत माझा आवाज कुजबुजतो, आशेचा किरण तुला आठवण करून देतो की या लढ्यात मी तुझ्या सोबत आहे. मी कधी तुला एकटा पडू देणार नाही. तू कधीच एकटा नाहीस, तू पराभूत झाला नाहीस, कारण तू एक विजेता आहेस आणि तुला हे विजेतेपण प्राप्त करून देण्यासाठी मी तुला मार्गदर्शन करत आहे. हे मार्गदर्शन स्वीकार कर. जर तुम्ही एकटे आहात असे तुम्हाला ज्या क्षणाला वाटते तेव्हा देवाचा धावा करायला विसरू नका, नामस्मरण करायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमाने तुम्ही परिपूर्ण असाल. जर तुम्हाला कुठलेही भय, भीती वाटत नसेल, स्वामीजवळ येताना ती शक्ती जाणवत असेल, ते सर्व काही आनंद वाटत असेल, तर तुम्ही स्वामींचे नक्कीच प्रिय बाळ आहात आणि तुम्ही भाग्यशाली आहात. मी भाग्यशाली आहे असे टाईप करायला विसरू नका. देव तुमची क्षमता वाढवेल आणि तुम्हाला ज्या ठिकाणी पराभूततेचा अनुभव येणार आहे त्या ठिकाणी तुमचा मोठा विजय करून देतील. ज्या ठिकाणी तुम्ही घाबरून न जाण्यासाठी ठरवता त्याच ठिकाणी देव तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करतात आणि तुमच्यासाठी असे अनेक मार्ग उघडू लागतात. ते देव दैवी दरवाजे उघडत आहे, त्यात तुम्ही प्रवेश करण्यासाठी तत्पर आहात. तिथे तुमच्यासाठी सुख, आनंद ठेवले आहे. जर तुम्ही त्यात प्रवेश करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. मी त्या द्वारात प्रवेश करू इच्छितो, आनंद मिळवू इच्छितो असे टाईप करायला विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, तू पराभूत झाला नाहीस, कारण तू एक विजेता आहेस. माझा शूर योद्धा या जगात माझ्या अमर्याद प्रेमाचा मूर्त स्वरूप आहे. जर तू तयार असशील तर सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊ लागतील आणि तुझ्या मनातले भय, भीती कायमचे नष्ट होणारे आशीर्वादही येतील. तू जेव्हा जिंकशील तेव्हा तू आनंद मनवशील बाळा, कारण तो आनंद तुमच्यासाठीच तयार केल्या जात आहे. देव म्हणतात, बाळा, या कलियुगात कित्येक जण जे मनाला वाटेल येईल तसे सर्व काही वागतात, जे काही अशुद्ध कर्म आहेत ते देखील करतात. खूप काही वाईट सवयी देखील त्यांच्या जीवनात त्यांनी लावून घेतलेल्या आहेत. जर तुमच्या जवळपासही असे काही व्यक्ती असतील त्यापासून दूर राहणे, त्यांच्या वाईट सवयींपासून दूर राहणे तितकेच आवश्यक आहे. अशा मैत्री करू नका जिथे तुम्हाला खाली दाखवल्या जाईल, खूप काही अपमानास्पद अशा गोष्टी केल्या जातील किंवा तुम्हाला त्यांच्यापेक्षा ते खूप मोठे आहे आणि तुम्ही खूप लहान आहात असे दाखवल्या जाईल. जे पैशाने फक्त आपले मोजमाप करतात किंवा तुमचा वारंवार अपमान करण्याचा प्रयत्न करतात तशा लोकांपासून नेहमीच सावधान राहणे आणि दूर राहणे तितकेच आवश्यक आहे. त्यांच्याजवळ काय मोठेपणा आहे तो सर्व एक दिखावा आहे. ते तुम्हाला त्यांचा खोटा दिखावा दाखवून तुम्हाला खाली दाखवू इच्छितात. अशा शत्रूंपासून दूर राहा. ते तुम्हाला वाईट वळणावर नेऊ इच्छितात, चुकीच्या सवयी लावू इच्छितात. अशा मित्रांपासून, अशा लोकांपासून निरंतर दूर राहावे आणि सरळ साधे जीवन आपल्या आयुष्यात जगावे. देवाचे नाम घेणे हे तर तुमचे एक चांगले कर्म घडेल, पण तुम्ही जर काही कुणाची साथ द्याल, जर जे कोणी चांगल्या वर्तनाचे आहेत त्यांच्यासोबत जास्तीत जास्त राहा. जे देवाच्या भक्तीत लीन आहेत त्यांच्यासोबत तुम्हीही तिथे वावरू शकता, कारण त्यांच्यासोबत राहिल्याने तुमच्यात त्या सर्व काही चांगल्या सवयी रुजू होतील. देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण त्यांच्यासोबत तुम्हीही करू शकाल. अशा वातावरणात राहणे कित्येकदा अत्यंत शुभ लाभ देणारे ठरेल. जर देव तुम्हाला ती जागा दाखवत असेल तर त्या ठिकाणी बसण्या उठण्याला घाबरू नका, कारण त्या ठिकाणाहून तुम्हाला ती सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल. देवाचे ठिकाण पवित्र आहे, देवाचे मंदिर पवित्र आहे, देवाचा मठ पवित्र आहे. अशा ठिकाणी तुम्ही जितके वेळा जाल तितके वेळा तुम्ही सकारात्मक ऊर्जा स्वतःजवळ ग्रहण कराल. म्हणूनच त्या वाईट ठिकाणी गेल्यापेक्षा या शुद्ध आणि पवित्र ठिकाणी वारंवार जा, कारण त्यामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. तुमच्यात अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागेल. देव तुम्हाला सहाय्य करत आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. स्वामी माऊलीचे तुम्ही प्रिय बाळ आहात, तेव्हाच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. काळजी करू नका, पुढील काळ तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आनंद देणारा येत आहे. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तेव्हा ती प्रार्थना स्वीकार केल्या जाते. याचे अनेक उदाहरण तुम्हीच आहात, कारण तुम्ही कित्येकदा ते अनुभव केले आहेत. जर तुम्ही केले असतील तर होय म्हणून टाईप करा. देवाची शुभशक्ती मला हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्यात ते चैतन्य निर्माण करू इच्छितात ज्यामुळे तुम्ही अधिक सुखी आणि आनंदी व्हाल. तुमच्यासाठी आर्थिक संपन्नतेचा मार्ग देव उघडून देत आहे, त्यामुळे तुम्ही अधिक श्रीमंत व्हाल. अधिक तुम्हाला ज्या ठिकाणाहून नफा पाहिजे आहे तो अधिक नफाही तुम्ही मिळवाल. त्यासाठी स्वतःही सज्ज व्हा, त्यासाठी प्रयत्न अधिक वाढवावे लागतील. देव तुमची काळजी घेत आहेत याचा अनुभव तुम्ही या चोवीस तासात कराल. हे शुभ तास तुमच्यासाठी खूप काही लाभप्रद ठरणार आहे. तुमच्या बँकेत खात्यात काहीतरी मोठी रक्कम देव देणार आहेत. तुम्ही केलेल्या कर्माचे तेच फळ असेल, पण ते दुप्पट करून तुम्हाला देण्यात येणार आहे. निश्चिंत राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहेत यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी असे द्वार देव उघडत आहेत ज्या ठिकाणाहून तुम्हाला सुख, संपत्ती, आरोग्य आणि आनंदाचे क्षण प्राप्त होणार आहेत. तुम्ही जर स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास ठेवत असाल, स्वामी माऊलीचे आशीर्वाद स्वीकार करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला सुखाचा मार्ग देवोत, तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना आनंदित ठेवोत आणि तुमचे आरोग्य उत्तम ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.